कोरोनामध्ये नोकरीची परिस्थिती बघून लोक शेती व शेतीपूरक व्यवसायाकडे वळायला लागले. यामध्ये मत्स्यपालन व्यवसायाला लोकांनी पसंती दिली, तर बायोफ्लॉक फिश फार्मिंग हे त्यांचं केंद्रबिंदू ठरलं. शासकीय अनुदान मिळण्यासाठी बरेच लोकांनी आपल्या कष्टाचा पैसा यामध्ये गुंतवला व निराश झाले. यामागचे कारण काय आणि यामध्ये खरंच किती फायदा होतो, हे आज आपण जाणून घेऊया. त्याआधी यासारख्याच शेती व शेतीपूरक व्यवसायातील अचूक मार्गदर्शनासाठी आमच्या The Yuva Company पेजला नक्की फॉलो करा. बरेच लोकांनी त्यांचे प्रोजेक्ट बंद केले. यामागचे कारण म्हणजे त्या टेक्नॉलॉजीची अपूर्ण माहिती, कमी खर्चात जास्त उत्पन्न काढण्याची ओढ, अनुदानाच्या धावपळीत व्यवसायाकडे दुर्लक्ष व मार्केटचा अभ्यास न करता केलेले विक्री व्यवस्थापन. आपण तयार केलेले मासे आपल्याला स्वतः विकावे लागतात. होलसेल मार्केटला पुरेसा दर मिळत नाही, कारण या व्यवसायामध्ये 1 किलो मासा तयार करायला 60 रुपये खर्च येतो, जो 150 रुपयाने विकला तरच फायदा होऊ शकतो आणि होलसेल मार्केटला याची किंमत 40 ते 50 रुपये इतकीच असते. त्यामुळे बरेच लोक होलसेल मार्केटच्या भरोशावर हा व्यवसाय सुरू करतात व दर न मिळाल्यामुळे बंद करून टाकतात.